नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांमधील एक मालिका आहे. या मालिकेत कायमच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पारू मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये दिशाची पुन्हा एकदा धमाकेदार एंट्री झाल्याचं दिसत आहे. प्रोमोच्या सुरुवातीला पाहायला मिळतं की किर्लोस्करांच्या बंगल्यासमोर काही गाड्या थांबतात. त्यामधून काही बॉडीगार्ड बाहेर येतात. पुढे पाहायला मिळतं की दिशा परत आली आहे. यावेळी दिशाच्या आवाजात ऐकायला येतं, मी लढले, मी शिक्षा सहन केली, पण हरले नाही. मी पुन्हा आली आहे आणि यावेळी पहिल्यापेक्षा जास्त ताकदीने आली आहे. दिशाला पाहून किर्लोस्करांच्या घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर धक्का बसल्याचं दिसत आहे. दिशा अहिल्यादेवीला म्हणते, सासू मॉम, मी परत आली आहे. तर मित्रांनो, पारू मालिकेचा हा जबरदस्त प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षक आता कमेंट्स करायला सुरू करत आहेत. नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कमेंट्स केले आहेत. खलनायक असा पाहिजे की तो आल्याने राग नाही, आनंद झाला पाहिजे. नादखुळा एंट्री, आता होणार राडा, फक्त दिशा. वा, दिशा परत आली आहे. तर अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर देखील कमेंट करीत पूर्वा शिंदेचं कौतुक केलं आहे. या मालिकेमध्ये अहिल्यादेवीने आदित्यसाठी अनुष्काची निवड केली. आता लवकरच आदित्य अनुष्का लग्नबंधनात अडकणार आहेत. दरम्यान या मालिकेत दिशा ही भूमिका अभिनेत्री पूर्वा शिंदेने साकारली आहे. आता दिशाच्या येण्याने मालिकेत काय नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं थोडे इंटरेस्टिंग असेल. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका तुम्ही पाहता का? आणि या मालिकेचा हा प्रोमो पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.